महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर अंतर्गत रत्नागिरी नगर परिषद हद्दीतील श्री विठुरायाच्या भव्य मूर्तीचं अनावरण आणि शिर्के उद्यानाचं सुशोभीकरण करणे या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिर्के उद्यानात रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते होत आहे. यावेळी लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री विनायक राऊत, सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य श्री किरण सामंत, रत्नागिरीचे जिल्हाधिकारी श्री एम देवेंदर सिंह, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्ती किरण पुजार, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी आदी मान्यवर या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन असे आवाहन रत्नागिरी नगर परिषदेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी तुषार बाबर यांनी केलं आहे. my kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.